हाय का कर की रे, आमच्या संचित सारखंच आहे.
नाही करत. व्हिडिओ म्हणलं की नको वाटायचं. ए बाबा, बाबा असल्यावर तसलं मागत जा. मम्मा पशी कॅश कमी असते, बाबा पशी जास्त. चुकीचं आहे का?
हा मग बरोबरच आहे की.
चुकीचं आहे का? नाही ना.
ऍपल पाहिजे ऍपल. बरंच असतंय की बघून बघून. क्लचर हे काय
ती नाही तर
क्लिप? हा छोट्या लहान मुलींच्या नेल पेंट, नेल पेंट वगैरे.
हम्म? नाही तर
आता काय घ्यायचं आहे का?
खूप छान वाटते का नाही
हा हे नाजूक अशा मग तितकी हे पण नाजूकच आहेत की मोत्यांच्या.
नाही, ते खूप जुनी फॅशन झालं.
हे बघा, हे पण छान आहेत की,
हम्म, होय होय.
है ना?
मी मध्ये घेतले ते. छान आहे ना?
छान वाटते ते बघा असं घालायला साड्यांच्या मध्ये तुम्हाला बसतील पण.
बघते. ह्याचं काय प्राइस आहे? एकशे पंचवीस. एकशे पंचवीस. नाही का म्हणलं खोलत पण नाही, घेत पण नाही, राहू दे म्हणलं.
व्हिडिओ काढू की.
हम्म.
हे बघा, तुमच्याकडे आहे ना, असं बघितलं होतं मी.
हम्म.
काय
सत्तरच आहे ते.
लिंबू, लिंबाचं हे करायचं फुलदान ट्रे.
नाही. काय घ्यायचं?
इकडे बघ रे, इकडे बघ.
चारशे काय ते भाजलेले चिंचुके वगैरे आहेत पहिल्यासारखे.
हे कसं देता? दहा रुपयाला एक तुकडा. छटाक होय, मला वाटलं तुकडा. काय पण बायका कशा.
तर काम झालं. मेन काय होतं माहिती आहे? सुपली.
आणि जे राहिले की तुमचे लेस.
लेसच घ्यायची का, पण मेन सुपली होती का.
हा होय बघ, बसतोय कसं.
पण हे लेकरांसाठी काय असते की घरी गेले ही चौपाटी.
सोपटच आहे की मग.
हम्म? लय तिकडं तर लय भारी. दिवस संध्याकाळच्या वेळेला लय असते.
इकडे बघ रे बारक्या.
तिथं बघ,
हा हा लाय बघत ते.
त्याला खुर्ची पाहिजे.
त्याला मला खुर्ची पाहिजे.
आता फक्त फ्रेश असावं हे.
हम्म करा टेस्ट करून सांगा कशी झाली.
घे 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 घे, नको तो मला माहिती.
हे बघायला की हे हे हम्म
पलीकडच्या साईडचा.
फिनिशिंग छान आहे. व्यवस्थित लावते का बघू दे.
विचारा कितीला आहे. इथं पण आहेत बा कलरफुल बांगड्या, ते डायमंडवाल्या. कितीला आहेत? शंभर रुपयाला. कोणती पण घ्या. ह्या साठवाल्या आणि ह्या शंभरवाल्या.
छान आहे का? होय?
हा छान आहेत.
छान आहे ना? मस्त वाटतं घातल्यावर हिरव्या बांगड्याच्या मध्ये.
हिंगऱ्या बांगड्यांच्या मध्ये एकदम असं वेगळंच आहे, असं नवीन.
तसं मी दोन सेट घेतले तर
हा
दोन सेट कुठलं बघ नाही इथं आहे हो, ग्रीन आहे.
हा पण कलर छान दिसतोय. नंतर भरपूर कलर आहेत की ग्रीन हे तर खाली हे बघा ऑल हे पण चांगले सगळे ह्याच्यावर मॅचिंग होते बघ.
चल सगळ्यात घेऊन जाऊ, नाही त्याला म्हणा जाऊ आम्ही ऐकायला बसते. त्याला झंकी पंकी होते.
जंकी पंकी घालून बघा बरं कसं दिसतंय सगळ्या ह्याच्यावर. इथं पण आहे, हे पण आहे. म्हणजे हे सगळ्या साड्यांवर ड्रेसवर मॅचिंग होते ना. दिसते की हे पण छान घातलं का नाही?
ठीक आहे, घे तुला एक काय
दीडशेला दोन आंबाडे.
काय पाहिजे तुला? घड्याळ ना.
आता मी मम्मीला नेल पेंट लावायला लागले. इकडे बघा, लावून झाली.
एका पायाला लावून झाले आणि दुसऱ्या पायाला लावतोय.
पिंक कलर आवडतो का तुम्हाला?
हम्म आवडतो का?
कमेंट सेक्शन मध्ये सांगा.
हा संचितला आमच्या नेल पेंट लावायला खूप आवडते है ना.
हा, आणि आता दोन बोट राहिले, तिकडची तीन झाले आणि हे झालं आता.
फिनिश फिनिश फिनिश
इकडे दुसरं मम्मी त्या बोटाला लावतो आता.
झाली की दोन्हीला पण लावून. हे काय दोन्हीला पण लावून झाले.
तिकडच्याला मम्मी तर
कसलं लावलं संचित? हम्म
ह्याला ह्याला किती पण बाहेर काढवा, पण मम्मी बरं झाले तुझी नक लांब निघली, नाहीतर छोटे असते तर इथंच थांबवाय पडलं असतं.
हम्म होय.
हम्म.
हम्म.
हळू बाहेर अशी जाऊ द्यायची नाही. किती बाहेर गेली बघ बरं. अंगुठा बस लावता टोपण. हा सांगा.
कशी वाटली मम्मीची नेल पेंट कमेंट सेक्शन मध्ये अ, जरूर सांगा.
हम्म हम्म छान छान काढली का अजून?
आणि तुम्ही आणि तुम्ही मम्मी मम्मीचं लाईक नाही करत ना, म्हणून म्हणून करा आताच्या आता आणि सबस्क्राईब पण करा.
ऐकलं सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं है ना?
हा.
हां, आणि संचितनी मला नेलपेंट कशी लावली ती पण सांगायची, ओके ना?
हा.
हां, pink pink.
Bye bye.
Bye bye.